अनियंत्रित मधुमेह आणि श्वास घेण्याचा त्रास तसंच वारंवार चक्कर येत असलेल्या इचलकरंजीतील एका 68 वर्षीय महिलेला हृदयाचा विकार होता. या महिलेवर ओपन हार्ट सर्जरी करणं धोकादायक होतं, पण CPR मधील हृदयरोग तज्ज्ञांनी कोणतीही चिरफाड न करता व्हॉल्व्ह रिप्लेसमेंट हृदय शस्त्रक्रिया केली आणि त्या महिलेला जीवदान दिलं. मुंबईतील जे जे हॉस्पिटलनंतर Kolhapur आतील शासकीय रुग्णालयात अशा प्रकारची शस्त्रक्रिया पहिल्यांदाच झाल्याची माहिती अधिष्ठाता डॉक्टर SS More यांनी दिली.
CPRमधील हृदय शस्त्रक्रिया विभाग पश्चिम महाराष्ट्रातील रुग्णांसाठी वरदान ठरलाय. इचलकरंजीतील 68 वर्षीय महिला उपचारासाठी CPRमध्ये दाखल झाली. या महिलेला अनियंत्रित मधुमेह होता, तसंच 6 महिन्यांपासून श्वास घेण्यास त्रास होत होता. शिवाय वारंवार चक्करही येत होती. जानेवारी महिन्यात या महिलेची अँजिओग्राफी करण्यात आली. सर्वसाधारण व्यक्तीच्या हृदयाच्या महाधमनीत 3 पाकळ्या असतात, तसंच सर्वसाधारण व्यक्तीच्या हृदयाचं पंपिंग 60% असतं. पण या महिलेच्या महाधमनीत 2च पाकळ्या होत्या आणि हृदयाचं पंपिंग फक्त 30 ते 35% होत असल्याचं निदान झालं. हृदयाचं पंपिंग कमी असल्यानं ओपन हार्ट सर्जरी करणं धोकादायक होतं. त्यामुळं सेकंड ओपिनियनसाठी ही महिला CPRच्या हृदयरोग विभागात दाखल झाली. डॉक्टर अक्षय बाफना आणि प्राध्यापक डॉक्टर हार्दिक मोरे यांनी या महिलेच्या हृदयाची तपासणी केली. हृदयाचं पंपिंग कमी असल्याचं पुन्हा एकदा स्पष्ट झालं. तसंच त्या महिलेचं वजन केवळ 48 किलो आणि अनियंत्रित मधुमेह यामुळं ओपन हार्ट सर्जरीचा धोका होता. त्यामुळं डॉक्टरांनी टावी प्रक्रिया करण्याचा निर्णय घेतला. हृदयाची चिरफाड न करता पायाच्या रक्तवाहिनीतून 18 मिलीमीटर बलून हृदयाच्या महाधमनीपर्यंत नेऊन वॉल्वचं विस्तारीकरण केलं आणि त्यानंतर वॉल्व रिप्लेसमेंट यशस्वीरित्या करण्यात आली. अशा प्रकारची विना चिरफाड वॉल्व रिप्लेसमेंट शस्त्रक्रिया करण्यासाठी खाजगी रुग्णालयात 16 ते 18 लाख रुपये खर्च येतो. यापूर्वी अशा प्रकारची शस्त्रक्रिया शासकीय रुग्णालय यादीतील मुंबईच्या जे जे रुग्णालयात झाली होती, पण CPRमध्ये अशा प्रकारची गुंतागुंतीची शस्त्रक्रिया डॉक्टर अक्षय बाफना यांच्या टीमनं यशस्वी केली आहे, अशी माहिती अधिष्ठाता डॉक्टर SS More यांनी दिली. या शस्त्रक्रियेसाठी doctor BC Shrinivas, doctor Hardik More, doctor Bhupendra Patil यांचं सहकार्य लाभलंय.